Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या गावात आलेलो आहोत. बेलवंडी गावामध्ये हा जो आपण आता प्लॉट पाहतोय, वांग्याचा असेल, टोमॅटोचा असेल, इकडे टोमॅटो आहे पहा, टोमॅटोचा असेल किंवा पिरो असेल, तर 19 एकर क्षेत्रावरती एसव्ही ॲग्रोने काय कमाल केली, एसव्ही ॲग्रोच्या इको नॅनो टेक्नॉलॉजीने काय कमाल केली, ते आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. तर चला आपण शेतकरी राजाला भेटूयात आणि जाणून घेऊयात. हा टोमॅटोचा प्लॉट आहे, याची कथाच न्यारी आहे. ह्या टोमॅटोच्या प्लॉटची कथा न्यारी आहे, तीही शेतकऱ्यांकडनं आपण जाणून घेऊयात. टोमॅटोचं नेमकी कथा काय आहे ही आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा, मी श्रेयस सुरेश डाके. माझा म्हणजे मी शेतकरी आहे. माझा टोमॅटोचा 1.5 एकराचा प्लॉट आहे. तर अर्धा एकर इथं आहे आणि 1 एकर तिकडं आहे.
अच्छा.
तर मला एवढंच सांगायचं इच्छितो की हे जी जमीन आहे, ह्या जमिनीत कधीच कोणतं पीक चांगलं आलं नाही ह्या अर्ध्या एकरात. मी एसव्ही ॲग्रो सोल्युशनचे मिस्टर ग्रीन, फ्रुटर, कॅन्टर व तसेच drip application, sugar bun, size builder, drip K59, rounder P ह्या सगळे ॲप्लिकेशन मी ह्या प्लॉटला केलेले आहेत. तर तुम्ही ह्या प्लॉटची साईज आणि ह्या प्लॉटची तुम्ही कंडिशन बघू शकता की पाल्यापेक्षा माल जास्त आहे या प्लॉटला. अक्षरशः दोनदा स्टेजिंग पडून सुद्धा हा प्लॉट आम्ही उभा केलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता, ब्लास्टिंग घेऊन खड्डे केलेले इथं.
प्लास्टिक घेऊन खड्डे केलेल्या जमिनीमध्ये अतिशय सुंदर असं याचं पीक आलं, टोमॅटोचं पीक आलेलं आहे त्या.
तर बघा, तुम्ही ब्लास्टिंग घेतलं इथं.
अच्छा
अशी एवढी हलकी जमीन होती, पण एवढा सुंदर प्लॉट आलाय की हा शेणखतापेक्षाही म्हणजे शेणखताच्या रानांपेक्षाही 10 पटीने पुढचा प्लॉट आलेला आहे. एक एक फळ सफरचंदासारखं अशी परिस्थिती आहे आजची. आणि सगळ्यात टॉप क्वालिटीचा रेट घेतोय मी आज मार्केटमध्ये, तीही फक्त एसव्ही ॲग्रो सोल्युशनमुळेच हे शक्य झालेलं आहे.
अच्छा,
आणि म्हणजे प्रॉडक्ट सुपर आहेत. बाकी मी खूप प्रयत्न केले ह्या प्लॉटमध्ये की सगळ्या कंपन्यांचे, सगळ्या ओव्हरऑल सगळ्यांचे मी सगळ्या कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले, सगळं ऑर्गॅनिक, सगळं सगळं वापरलं, पण मला जो रिझल्ट बसला एसव्ही ॲग्रो सोल्युशननी तो मला कशानेच बसलेला नाही. हे खूप तळमळीने सांगू इच्छितो शेतकरी बांधवांना की त्यांनी कृपया जास्तीत जास्त एसव्ही ॲग्रो सोल्युशनचे प्रोडक्ट वापरावे. धन्यवाद.
याला म्हणायचं आनंदी शेतकरी, बरोबर आहे नाही?
100.
बरं श्रेयजी, मला एक सांगा, तुम्ही बोलले होते ह्या रानामध्ये मला कधीच कुठलंच पीक साध्य झालं नाही, बरोबर ना?
कधीच नाही झालं, कधीच नाही.
म्हणजे या पाठीमागे कुठलंच पीक ह्या रानात येत नव्हतं.
येत नव्हतं, म्हणजे कधी टनेजच जुळलं नाही कधी. म्हणजे समजा जिथं आम्ही अपेक्षा करायचो तिथं आम्हाला काहीच म्हणजे नाही, म्हणजे नाहीतच जमा. वांग केलं, खरबूज केलं, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, पण नाहीच, ते शक्यच नाही झालं.
आता मला सांगा, आपण कोणते कोणते पिकं एसव्हि ॲग्रोच्या तंत्रज्ञानावर घेतोय?
मी सध्या टोमॅटो घेतो, वांग घेतो, मी डाळिंब घेतो, मी पेरू घेतोय, मी झेंडू घेतोय, परत मी द्राक्ष सगळ्यात महत्त्वाचं घेतोय, परत त्याच्यानंतरून मी कारले घेतोय. माझ्या असा कोणताच घरचा प्लॉट नाही 19 एकर क्षेत्रात की मी तिथं एसव्हि ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरत नाही. आणि बेसल डोस म्हणा तुम्ही, ओव्हरऑल सगळे म्हणा, असं कोणताच नाही विषय.
आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगा की आज तुम्ही पेरूचा रेट जे एसव्हि ॲग्रोचं इकोनाने टेक्नॉलॉजी त्याच्यावरती आज काय रेट घेतोय आपण?
मी सध्याला एसव्हि ॲग्रो टेक्नॉलॉजीचे प्रॉडक्ट वापरून मी आज एक्सपोर्ट करतोय. पेरूचा रेट मी 81 रुपयाने घेतलेला आहे एक्सपोर्टचा रेट, आजचा रेट.
आजचा रेट.
आणि एक्सपोर्टचा जो माल जातोय माझा 181 रुपयाने. समजा मी 1 टन जर माल काढला, त्यातून माझा 800 किलो एक्सपोर्टला जातोय आणि 200 किलो जो रिजेक्शन निघतोय तो मी 55 रुपये किलोने विकतोय.
क्या बात आहे. मग काय सांगताल आमच्या शेतकऱ्यांना, एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञान वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
100% वापरलं पाहिजे, कारण आजची आता काळाची गरज आहे. म्हणजे ही एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञान आहे ना, ही 100% काळाची गरज आहे. ही तुम्ही वापरलंच गेलं पाहिजे, तरच कुठेतरी शेतकरी टिकण्याची, हा 100% अडचणीतून बाहेर येणार.
अडचणीतून बाहेर नाही येईल. भूमिपुत्र कृषी सेवा केंद्र बेलवंडी यांचे संचालक पण यांचे वडील आहेत है ना, त्यांचंही मोलाचं मार्गदर्शन आपल्याला यासाठी मिळालेलं आहे.
हो, 100%, 100%.
तर नक्कीच तुम्ही समाधानी आहात, बरोबर आहे?
येस, 100% वापरलंच पाहिजे, त्यात काय वादच नाही.
तर निश्चित सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.